तर आज आहे 12 जून आणि मी इकडे आकाशवाणी सातारा येथे मुलाखत द्यायला आली आहे. खरीप हंगाम पूर्व सोयाबीनसाठीची जी बीज प्रक्रिया आहे, काळजी कोणती घ्यायची, त्याच्यानंतर बियाणे उगवण क्षमता घरच्या घरी कशी करायची याविषयीची मुलाखत इथे आहे. आणि मी माझ्या या प्रिय गाडीबरोबर सातारमध्ये पोहोचलेले आहे आकाशवाणीच्या इथे. आणि माझ्यासोबत आहे माझी चिवताई. तिची अजून स्कूल सुरू नाही झाली, त्यामुळे तिलाही घेऊन आलेली आहे. तर चला अगोदर मुलाखतीचं काम करू, नंतर आपण गप्पा मारू. हे आहे आकाशवाणी साताराचं ऑफिस.
त्यांना दाखवते
आणि इकडे यांचं लँडस्केपिंग पण खूप छान आहे.
स्टँड.
तर या आहेत श्रेया मॅम, यांनी माझी मुलाखत आज घेतलेली आहे. खूप छान पद्धतीनं मुलाखत झाली आणि मॅडमबरोबर छोटासा एक फोटो शौर्याला काढायला सांगितलेला आहे. त्यानंतर आकाशवाणी इथे हॉलमध्ये बाहेरच्या एंट्रन्समध्येच इथे छानसं फिश टँक आहे. शौर्याला तो खूप आवडला होता. त्यातले फिश बघा, मला तरी दोन खूप सुंदर दिसतात. एक ग्रे कलरचा आणि खाली आहे तो भगव्या रंगाचा. किती छान आहेत. आणि आजच संध्याकाळी माझी मैत्रीण, म्हणजे पहिली ते दहावी आम्ही सोबत होतो, सोनल शहा, आज मला भेटायला येणार आहे. त्यामुळे पटकन जायचं आहे, ऑफिसला जायचं आणि घरी लवकर यायचं आहे.
त्यात छोटे छोटे फिश आहेत.
आणि यात छोटे छोटे फिश आहेत असं शौर्याने शोध लावलेला आहे. आणि हे छान आहे कमळाचं. आणि याच्यातले छोटे छोटे फिश बघायचे आहेत का?
ते खूपच नाजूक आहेत आणि
तर ही आहे सोनल, तिच्यासोबत आहे भक्ती, तिची गोंडस परी आणि काकू देखील आलेले आहेत. जवळपास 20 वर्षांनी आम्ही दोघीही भेटतोय आणि खूप छान मज्जा वाटली. पहिली ते दहावीच्या सगळ्या आठवणी निघाल्या. तिचा मुलगा आहे मोठा वंश, तो तर TV सिरियलमध्ये काम देखील करतो. म्हणजे तिला भेटून मला खूप आनंद झाला. खूप वर्षांनी आम्ही भेटलो, खूप गप्पा झाल्या आणि या गप्पांच्या ओघात शूटिंगच करायचं राहिलं. आणि भक्ती बघा कशी तुरुतुरु पळत येते पुढे आणि सोनल येते आणि काकू मागून येत आहेत. तर शौर्य आणि भक्तीनेही खूप एन्जॉय केला. तो 1-2 तासाचा कालावधी होता तो. छान त्यांनीही घर बनवलं आणि मज्जा केली. तर सोनल तू आलीस, खूप छान वाटलं, खूप रिफ्रेशिंग वाटलं, खूप जुन्या आठवणी निघाल्या. 20 वर्षांच्या पूर्वीचा म्हणजे 20 वर्षांचा काळ असा ओघवता नजरेसमोर आला की हे 20 वर्ष जणू काही नाहीच आहेत आयुष्यात. शाळेमधलेच दिवस पुन्हा एकदा आठवले. काकूही आलेले आहेत मागे पुढे, सोनल येते आणि ती कराड येथे आहे, पण माहेरी आली होती 1-2 दिवस, त्याच्यामुळे भेटण्याचा योग आला.
तर ही आहे माझी मैत्रीण सोनल आणि आम्ही दोघी फर्स्ट टू 10th पर्यंत सेम स्कूलमध्ये होतो.
ही सिनियर आणि मी सिनियर म्हणजे सिन्सिअर आणि मी एकदम टाइमपास मुलगी.
असं काही नाही, पण खूप वर्षांनी भेट झाली, नियर अबाउट 20 years. Oh my God.
wow, मस्त.
आणि ही भक्ती, तिची छानशी गोंडस परी.
हाय कर, हाय कर.
तर अशी मज्जा आहे.
Okay, bye.